दाखव. असं पिते? सुर के पिओ. चाय कैसे पिओ की? पाय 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 घ्या खाली. असतील त्या. आम्ही खातोय फोडणीचा भात आणि काय काय एक कॉफी देत आहे ते अंकल. कॉफी कॉफी
चाय कॉफी चाय कॉफी.
चकली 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 चकली. चायवाला मध्ये पप्पा मम्मी आरती सगळेजण चकलीला घेत आहेत. असू दे घे की जरा पप्पांकडे जा. पप्पा मम्मी भेटले. बॉटल घे, बॉटल घे. नाही राहत नाही. झोपेत अर्धवट झोप. बाय बाय कर, बाय बाय कर की, बाय बाय कर, बाय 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 पप्पा, बाय बाय बाय. संस्कृती पिते चाय. चाय कसं पिऊन दाखव चकुली. चकुली हे चहा पिऊन दाखव, चहा पिऊन दाखव. संस्कृतीला चढायचंय वरती, वरच्या सीटवर चढायचंय म्हणून ती बघा कशी प्रयत्न करते. बघा बघा कुठपर्यंत चढली, बघा बघा बघ, बाप रे, बघितलं का कशी चढली? बघा किती डेंजर पोरगी आहे. नंतर पहिला पहिला तेवढं शांत बसते, नंतर सुरू करते असं रडायला ती. खूप डेंजर पोरगी आहे. आता चहा पिते. चहा पिऊन दाखव, चहा पिऊन दाखव, चहा पिऊन दाखव. कसं पिते तू चहा? कसं पिते दाखव. असं पिते? सुर के पिओ. चाय कैसे पिओ? सुर के पिओ. चाय कैसे पिओ? सुर के पिओ. सुर सुर सुर. हाय हाय. तू काय पिलं? दूध पिलं का आता? दूध पिलं? संस्कृती चष्मा सोड, चष्मा नको. चष्मा घेऊन चालली आता संस्कृती बाबांचा. बाबांना घाल चष्मा, बाबांना घाल, बाबांना घाल चष्मा. हा, गुड गर्ल, गुड गर्ल. आता कुठं जाते संस्कृती? आता पाठीमाग तिथं चढायला, ते चढायचं असतं ना वरती, तिथं चालली ते. जरा सरकाव, पाय मोडल की. पाय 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 घ्या खाली.
वन टाइम येणार असला तर 350.
पाय अडकला बाळाचा. चकुली पाय काढ.
म्हणजे कसं होईल, रात्री आपल्याला किती वेळ लागतो?
<laughs>
नाही, गर्दी नसते.
काय करते बघा आता चकुली, वरती वरती चढते की काय करते बघूया आपण.
आता बघायला पण आहे. तिथं एक आहे
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ते आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ते देवाचं मंदिराच्या समोर पार्किंग आहे ना, त्याच्या
आता इथं संस्कृती खूप कंटाळलेली आहे. आता दूध पिऊन झालंय तिचं, त्या दूध बॉटल मधलं दूध पिऊन झालंय. तर मग आता ती उभा राहिली तिथं खेळायला. आता अजून तर काही झोपत नाहीये.
7:30ला काय
कोल्हापूरपर्यंत येताना झोपलेली ती.
ते काय 10 मिनिटात येतात.
मग आता बघूया कधी झोपते.
10-15 मिनिटात जातात.
तर आम्ही सांगलीच्या पुढे आलोय आणि अजून पण झोपलेली नाहीये. आता तिला चढायचंय वरती वरती, पण अजून चढत नाहीये.
रायगड
आता सुस्ती पण आली असेल माझ्या मते, झोप आली असेल तिला, पण झोपत तर काही नाहीये. बघूया आता काय करते. तोपर्यंत इकडं बघा व्ह्यू कसा आहे ट्रेन मधून. शेतात मस्त शेत असं दिसतंय बघा, बघू शकता तुम्ही डोंगर, शेत, मस्त. ट्रेनचा प्रवास मला तर खूप आवडतो. तुम्हाला आवडतो की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मला थंडगार पाणी आलंय, पाणी आलं, पाणी, थंडगार पाणी आलंय. आता ते पाणी त्यांनी दिलं आम्हाला, थंडगार पाणी, थंडगार पाणी आलंय. आम्ही पाणी घेतलंय, आता पैसे देत आहेत त्यांचे अंकलचे. हे घ्या, पैसे दिले. कृती इथं चष्मा घातलाय उलटा बाबांचा आणि तिला जायचंय आता कुठं जाते काय माहिती.
ना सौराष्ट्र मेलने गेलो, डायरेक्ट गुजरात. स्टेशनला
संस्कृती चकोली नाही नाही, इथं बस, इथं बस, चष्मा घालून इथं बस, इथं बस.
रिक्षा वगैरे तिथं रूम वगैरे आम्ही ते एजंट ते आमचा अभिजित अग्रवाल, त्यांच्या ओळखीचे तिथे रूम्स आहेत.
बघा उलटा चष्मा घातलाय, बघा किती पोरगी हे की असा चष्मा घालायचा. चष्मा सरळ घाल, सरळ घाल
500 रुपये घेतले त्यांनी रूमचे, मस्त रूम दिले मोठ्या.
चष्मा. नोज कुठे आहे तुझं? नोज, नोज कुठे आहे? ए मुद्दाम जीभ काढून दाखवते, मुद्दाम जीभ काढून दाखवते.
मग तुम्ही दादर ते मुंबई असं काय केलं?
दे मला दे.
दे दे बाबांना दे चष्मा, बाबांना दे, दे की गा बाबांना, मला दे.
नाही, हे ह्याला जात नाही, सेंट्रलला जायचं सेंट्रल पासून रेल्वे होती. सौराष्ट्र म्हणजे सेंट्रलवरनं सुटते, बॉम्बे सेंट्रलवर.
नाही देते, हसतीये. दे इकडं, चल दे, तुला चष्मा लागेल, दे दे इकडं, दे दे,
मग येताना सुद्धा आम्ही मग जुनालीमध्ये बसलो. ते सकाळी बरोबर 8 वाजता आम्हाला त्यांनी सोडलं इथं दादरला.
दे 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 दे
8:40ला सोडणार वहिनीने
दे, हसतीये.
ही ट्रेन बरी पडते.
दे दे
फक्त येताना अडचण काय होते, परत आपलं शनिवारी तिकीट जर असतं तर हीच मिळाली.
दे दे दे.
डायरेक्ट अहमदाबाद.
आता दात दिसले. चालू झाली ट्रेन आता. कुठं पोचलोय आपण?
आपलं रात्री खरं शनिवार रात्रीच आहे.
कुठं पोचलोय आपण? हा, साताऱ्याला.
शुक्रवारी रात्री,
शनिवार रात्री, हा शुक्रवारी रात्री
हा हा हा, दे इकडे, दे चष्मा, दे चष्मा दे.
शनिवारी आपण मिरजेत येणार.
येणार.
<laughs> देत नाही चष्मा, दे चकोली.
ती किती दिवस आहे आठवड्यात?
हा वारा आला आता, गरम होत होत, वारा आला
काय
नाही, शनिवारी, शनिवार ते शनिवार.
आता.
फक्त?
खातोय आता कॉर्न पफ. आणि इथं संस्कृतीने पण हातात घेतले तर ते कुरकुरे कॉर्न पफ वाले. आता ती खाणार आहे. आम्ही पण खातोय. आणलेत ते गावावरून, बस स्टँडवरून. मला खूप आवडतात. मागच्या टायमिंगला पण मी आणलेले. या तुम्ही पण खायला आमच्यासोबत, आवडत असेल तर.
आम्ही खातोय फोडणीचा भात आणि वरती भडंग आणि इथं आहे कांदा. खातोय आम्ही. इथं संस्कृती बसली मोबाईल बघत. भडंग आणलाय, भडंग खातोय. संस्कृती बसली इथं मोबाईल बघत. चला या खायला तुम्ही पण आमच्या सोबत. इकडे मस्त पावसाचं वातावरण झालंय. आम्ही साताऱ्याच्या पुढे आलोय आणि मस्त पावसाचं वातावरण झालंय. थोडे थोडे टिपके पण पडतायत. मस्त समोरून डोंगर दिसतोय, मस्त वाटतंय आता. आणि संध्याकाळचे वाजलेत आता 5:30. बघा, चकुली पण इथं बसलीये, काय काय खेळ करते आता. मोबाईल खूप झाला तिचा बघून, मग आता बसलीये, काय काय हाताला करते, चिमटे घेते. आम्ही मस्त वारा पण असं नॅचरल हवा खूप आहे. इकडं पाऊस दिसतोय, इकडून पाऊस. काय भोगदा काय काय एक कॉफी देत आहेत ते अंकल. कॉफी कॉफी
चाय कॉफी चाय कॉफी.
चाय कॉफी चाय कॉफी कॉफी दिलेली आहे त्यांनी आम्हाला मस्त अशी. आणि सूर्य मावळताना किती छान दिसतोय बघा सूर्य. आणि आता संस्कृती झोपली आहे 4 वाजता. आणि आता पुणे येणार आहे, जेजुरी आलंय, तिथून पुढे किती किलो किती तास आहे पुणे काय माहिती. पण आता आलेत माझे मम्मी पप्पा. तर बाळ आत्ता झोपलंय, दिवसभर झोपलं नव्हतं आणि आत्ता झोपली आहे ती. आम्ही आलोय पुण्याला आता आणि आता भेटणार आहेत माझे मम्मी पप्पा. थांबलेत S1 डब्याच्या इथे. तर बघूया आता इथून खिडकीतून दिसतायत का मम्मी पप्पा. पुण्याला आलोय आता. संस्कृतीला तर अरे कुठे गेली संस्कृती, इथं तर नाहीच आहे. आता भेटणार आहे ते मम्मी पप्पा आरतीला, संस्कृती भेटणार आजी आजोबा मावशीला. बघूया आता पटपट पटपट कधी थांबते असं झालंय ट्रेन. खूपच गर्दी आहे पुण्याला. पुण्याला कायमच गर्दी असते म्हणा. आता आले तर कधी एकदा थांबते, कधी एकदा, कधी एकदा थांबते असं झालंय. बापरे, खूपच गर्दी असते पुण्याला तर. दिसतात कधी दिसतात, कधी दिसतात, कधी दिसतायत असं झालंय मम्मी पप्पा. आले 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 आले, मम्मी पप्पा आले. दिसले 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 दिसले. चकली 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 चकली.
चाय चाय चाय.
चाय वाला मध्ये पप्पा मम्मी आरती सगळेजण चकलीला घेत आहेत. असू दे, घे की जरा
ये माझ्याकडे, ये माझ्याकडे.
पप्पांकडे जा.
पप्पा मम्मी भेटले. आता किती 10 मिनिटं थांबणार आहे ना? हा. बॉटल घे, बॉटल घे.
गुड मॉर्निंग.
नाही राहत नाही.
आम्ही आले आता आनंदला. आता सकाळ चालले, अजून 1.5 तास आहे अहमदाबादला पोचायला. आणि ते संस्कृती रात्रभर झोपून आता उठली आहे.
झोप येत, अर्धवट झोप झाली ना, त्याच्यामुळं झोप येते.
आता खूप मस्त झोप झाली आहे. तिला ताप आलाय म्हणून ठीक झाली.
नाही.
आता बघूया, त्यांच्याकडे गेल्यावर आता औषध वगैरे द्यायचे. आता खेळते छान, मस्त वाटते जरा सकाळ सकाळचं.
बाय बाय कर, बाय बाय कर की, बाय बाय कर, बाय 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 पप्पा, बाय बाय बाय.
झाली झोप? झाली झोप? झोप झाली छकुली? चाय पाहिजे? चाय छकुली, चाय पाहिजे? हं? चाय पाहिजे का? पाहिजे? काय पाहिजे तुला? चाय? चाय पाहिजे?
मी आता आलोय, बरोबर 7:15 वाजलेत. आलोय अहमदाबादला पोहोचलोय. आता सगळं लगेज वगैरे घेतलंय. एवढं लगेज आहे आमचं आणि आता एवढं लगेज घेऊन आम्ही चाललोय ऑटो करून. तर चला आता आमच्यासोबत बघूया कसं कसं जातोय. अहमदाबाद हे आहे अहमदाबाद रेल्वे स्टेशन, बघू शकता. आणि हे आम्ही आलोय अहमदाबाद कोल्हापूर निजामुद्दीन छत्रपती शाहू महाराज टर्मिनल्स ने आलोय. बघा एवढं आम्ही लगेज आणलं. 1 2 3 4 5 6 7 8, 8 बॅग आहेत. एक जेवणाची पिशवी आहे आणि सगळं मिळूनच हे 8 आहे. तिथं संस्कृती वेपर्स खात बसली आहे, तिला सकाळ सकाळी खूप भूक लागली. आणि हे आहे अहमदाबाद रेल्वे स्टेशन. चकली बाबा, चकली बाबा, बाबा पोतं घेऊन येत आहेत ना? चकली, कोण आलं? बाबा, बाबा आले, बाबा आले. चकली, चकली पण हसते. चकली, कोण आलं? बाबा आले, बाबा आले.
बाय बाय कर, बाय बाय बाय. आणि आम्ही आता फायनली घरी पोचलो. किती वाजले? 9:44, 9:45ला आम्ही घरी पोचलो. संस्कृती, ए संस्कृती, पाणी पिते संस्कृती, पाणी पिते संस्कृती. आणि आता आम्ही सध्या घरी पोचलोय. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही आता फायनली घरी पोचलो. किती वाजले? 9:44, 9:45ला आम्ही घरी पोचलो. संस्कृती, ए संस्कृती, पाणी पिते संस्कृती, पाणी पिते संस्कृती. आणि आता आम्ही सध्या घरी पोचलोय. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.